म्हणजे ती म्हणते पुरणपोळी घेऊन यायची, स्वामींना आवडते म्हणून. तर ती पुरणपोळी घेऊन आली. तर ती इथे आली बाहेर आणि मी आतमध्ये होतो. तर बाहेर आशिषजी होते, सतीश सर होते बाहेर. सो तिला मुद्दाम थोडासा की त्रास त्रास देण्याकरता की दे ती पुरणपोळी आम्हाला, आम्ही खातो या हिशोबाने. पण तिने नाही तर नाहीच दिली शेवटपर्यंत दोघांना. ती तो डबा घेऊन आतमध्ये आली, माझ्या हातात डबा दिला आणि मग ती शांत झाली. पण म्हणजे तेच बेसिकली स्वामींबद्दलच तिला किती हे, मग ती मला म्हणे तुम्ही प- पुरणपोळी खाल्ली ना? म्हटलं हो खाल्ली. म्हणे गोड होती ना? म्हटलं हो हो गोड होती, म्हटलं खाल्ली मी. किंवा मध्ये एक मुलगा सेटवर मला गिफ्ट घेऊन आला होता. तर त्यांनी गिफ्ट काय आणलं असेल, गोट्या आणल्या होत्या. म्हणे स्वामी आजोबा गोट्या खेळतात ना, ह्या घ्या म्हणे गोट्या म्हणे तुम्हाला खेळायला पाहिजे होत्या. सो त्यामुळे की तुमचा ब्रेकफास्ट झाला की माझा मुलगा म्हणे चार वर्षांचा, त्याशी बोला का तुम्ही प्लीज. पण त्यांनी मला नंतर व्हिडिओ कॉल लावून दिला त्या मुलाला. का चार वर्षांचा मुलगा आहे तो. नंतर तो मला म्हणतो की मी घरी गोट्या आणून ठेवल्या म्हणे, तुम्ही कधी येताय खेळायला? म्हणणार येतो. म्हणे तुम्ही कृष्णप्पा बरोबर गोट्या खेळतात ना, मग माझ्याबरोबर गोट्या खेळायला काय येत नाही? आईकडून पत्ता घेतो आणि घरी येतो गोट्या खेळायला म्हटलं.